रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन पांडुरंगाचे अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. किती किती तू अवतार घेशी, भक्तासाठी तू धावून येशी. किती किती तू अवतार घेशी, भक्तासाठी तू धावून येशी. दामाजीच्या साठी बादशाच्या भेटी साठी तू महार झाला. राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. पोथी वाचून कळली का गीता, पुराणातील ही आहे प्रथा. पोथी वाचून कळली का गीता, पुराणातील ही आहे प्रथा. काय फरक असा सांग भगवंता, काय फरक असा सांग भगवंता, तुम्ही सांगून द्यावे, तुम्ही सांगून द्यावे. राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. तुझ्या भक्तीचे गुण मी गाता, साथ देतो मला भगवंता. तुझ्या भक्तीचे गुण मी गाता, साथ देतो मला भगवंता. जणी म्हणे नामा पुजते मी तुला मनोभावे, जणी म्हणे नामा पुजते मी तुला मनोभावे. राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.